सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
अनावतपणे गहाळ झालेला, हरवलेला मोबाईल पुन्हा मिळेल अशी शाश्वती अनेकदा ही नसतेच. मात्र नागरिकांचा हा समज पोलिसांनी आपल्या कामगिरीद्वारे दूर केलाय. एकूण 10,20,000 रुपये किमतीचे 50 महागडे मोबाईल मूळ मालकांना सुपूर्द करण्यात आलेले आहे. Mumbai नाका पोलिसांच्या या उल्लेखनीय कामगिरीचं सर्वत्र कौतुक केलं जात आहे. नाशिक शहरातील रोज वेगवेगळ्या भागातून महागडे मोबाईल फोन गहाळ झाल्याच्या घटना समोर आलेल्या होत्या. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी प्रत्येक पोलीस ठाण्याला चोरीला गेलेले अथवा हरवले गेलेले मोबाईल फोन तपास करण्याच्या सूचना दिलेल्या होत्या. पोलिसांनी CIR प्रणालीद्वारे तसेच तांत्रिक विश्लेषण विभागाची मदत घेत Mumbai नाका पोलीस स्टेशन हद्दीतून चोरीला गेलेल्या 50 मोबाईलचा तपास लावलेला आहे. आयफोनपासून ते सर्व कंपन्यांच्या महागड्या मोबाईलचा यात समावेश आहे. दरम्यान आपला मोबाईल परत मिळाल्यानं मोबाईल मालकांच्या चेहऱ्यावर एक समाधानाचे भाव यावेळी पाहायला मिळाले. दरम्यान या सर्व संदर्भात Mumbai नाका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संतोष नरोटे यांनी अधिकची माहिती दिली आहे.
नाशिक शहर पोलीस आयुक्तालय या शहरामध्ये मोबाईल चोरीचे आणि मोबाईल गहाळ होण्याचे प्रमाण जास्त प्रमाणात असल्याने आपल्या नाशिक आयुक्तालयाचे आयुक्त माननीय श्री संदीप कर्णिक सर यांनी त्यांच्या मार्गदर्शनाखाली CEIR प्रणाली कार्यरत केलेली आहे. सदर प्रणालीच्या आधारे आपण गहाळ झालेल्या मोबाईलचे शोध घेऊ शकतो आणि हे शोध घेण्याबाबत त्यांनी आदेशित केले होते. त्याप्रमाणे Mumbai नाका पोलीस स्टेशन नाशिक शहरकडील गुन्हे शोध पथकाचे पोलीस अंमलदार समीर शेख हे या प्रणालीबाबत त्यांना त्यांचं चांगलं नॉलेज आहे आणि ते ते कार्यप्रणाली हाताळतात. तर त्यांनी गुन्हे प्रकटीकरण पथकाचे अंमलदार यांच्या मदतीने आणि तांत्रिक विश्लेषण शाखा जी आहे आपली नाशिक आयुक्तालयाची यांच्या मदतीने गेल्या 4 महिन्यामध्ये 50 अँड्रॉइड महागडे मोबाईल हस्तगत केले आहेत. सदर मोबाईलची किंमत एकूण 10,20,000 रुपये आहे. तर याच्यामध्ये जो आज आपण ज्यांचे मोबाईल गहाळ झाले होते त्यांना जो हस्तांतराचा आज आपण कार्यक्रम ठेवला, तर ज्या लोकांचे मोबाईल याच्यामध्ये हस्तगत झाले आहेत त्यांना मोबाईल परत करताना त्यांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद आहे तो खरोखरच पाहण्यासारखा होता, त्याचं वर्णन करता येणार नाही. तर सदर जे काम झालेलं आहे आपल्या पोलीस ठाण्याचं. याच्यामध्ये आपल्याला मोलाची जी साथ मिळाली आहे ती माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ 1 श्री किरण कुमार चव्हाण सर आणि सहाय्यक पोलीस आयुक्त सरकार विभाग श्री नितीन जाधव सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही स्वतः आणि गुन्हे प्रकटीकरण पथकाचे जे API Shirsat आहेत ते आणि पोलीस निरीक्षक गुन्हे सुधीर पाटील यांच्यावरती मार्गदर्शन लाभलं त्यांना सर्वांना. आणि याच्यामध्ये हे जे पथक आहे या पथकामध्ये गुन्हे प्रकटीकरण पथकाचे ASI Sonar, police शिपाई 2358 समीर शेख, पोलीस शिपाई 2439 नवनाथ उगले, पोलीस शिपाई 2349 राजेंद्र नाकोडे, पोलीस शिपाई 1927 श्रीकांत करपे, पोलीस शिपाई 2305 योगेश अपसुंदे, पोलीस शिपाई 2364 जुबेर सय्यद यांचं या कामगिरीमध्ये मोठं सहकार्य आणि त्यांना क्रेडिट आहे की त्यांनी ते सगळ्यांनी मदत करून एवढे सगळे मोबाईल शोधलेले आहेत. आणि यापुढेही आम्ही अशाच प्रकारे काम करू असे आपल्याला मी.
Sanjay Parmar, Nashik news, Nashik.